तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी आहे Vivansh. तर आज आम्ही परत एकदा चाललो आहे बड्डेला. आज आर्यनचा पण बड्डे आहे आणि मम्मीचा बड्डे 23लाच झाला कोकणामध्ये, पण आता परत तिच्या बड्डेची पार्टी. त्या मैत्रिणींचा आणि त्यांचा बड्डे काही वेगळाच असतो, हॉटेलमध्ये करीत्यात. बड्डे झाला तरी पार्टी असते त्यांची. तर आम्ही तिथंच चाललो आहे. मागच्या वेळेस पण श्वेता काकीचा बड्डे होता, त्याच हॉटेलमध्ये गेलतो पधारो. आम्ही परत परत तिथंच चाललो आहे आणि याच कपड्यावर मी परत तिथं येतोय. आता नेमकी काय सांगायचं होतं ते, हां, आम्ही गिफ्ट घेणार. आर्यनची पार्टी आहे अन्नपूर्णामध्ये. मग आम्ही त्याला गिफ्ट घेऊन आर्यनला भेटणार, त्याला गिफ्ट देणार, मग जाणार सरळ पधारोमध्ये आणि तिथं करणार पार्टी. तो ये देखो हम निकले हैं, सॉरी, तर आम्ही आता निघलोय कुठे रे? हा, आर्यनचं गिफ्ट घ्यायला. आणि इथं बड्डे गर्ल गाडी चालवतीत, तिथं तोंड नाही दिसू शकत. आता डायरेक्ट उतरलं तुम्हाला दाखवतो कसली भारी दिसते. यश हॅलो, हम आए भूमिका गिफ्ट गैलरी में और ये देखो मम्मी. तर आम्ही इथं आहे भूमिका गिफ्ट गॅलरीमध्ये आणि इथं आम्ही हे पेनाचं गिफ्ट घेतले. तुम्ही बघू शकता किती भारी हे गिफ्ट दिसतंय बघा. आणि त्याच्यानंतर मला ही बुक दिसली, मी शिवाजी महाराजांची बुक वाचत बसले.
काय झालं?
मला ते जाऊ दे, मला आणलं इकडं आणि काय सांगतोय हे बघ.
काय हे?
हे बघ, हे म्हणते आणलं.
हात नाही लावायचं त्याला.
ते ऐकलं मधली शिकवण. काय पाहिजे?
नेक्स्ट टाइम घेऊया आपण. आता आपण बड्डेला चाललोय ना.
आणि चल ना. तुझ्या पाया पडतो. तर आम्ही इथं गिफ्ट रॅप करतोय, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर आम्ही इथं, मी आहे ना इथं माझं नाव टाकतोय. हे बघा, Vivansh बुर्डे माझं नाव टाकतोय मी. त्याच्यानंतर आम्ही निघालो पधारोला, पण ह्याला खेळणी बघायची होती. हे बघा तू काय दाखवतोय, काय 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 काय. आम्ही गेलो पधारोला. पोहोच चुके हैं. यश हेलो, हम ही पहले आए क्या? हाँ, ये देखो मम्मी. आपने पिछले वीडियो में नोटिस किया होगा कि यहाँ पर जिम नहीं थी, लेकिन यहाँ पर जिम बन गई. ये देखो आसपास.
रिक्षाला हात जरी केला ना, हॅलो, झाली का ओला बुक?
व्हिडिओ काढते तू.
गो.
तो क्या हुआ पता है? काय झालं माहिती का? पधारो पासून ते अन्नपूर्णा लय जवळ होत होतं. आता मम्मी म्हणली मी तुला सोडवते. तो श्वेता काकीचं घर होतं तिकडं द्वारकापाशी. आता त्यांना सोडवाय कोण नव्हतं. मग काय झालं, आम्ही द्वारका हॉटेलमध्ये चाललो. आर्यनला आम्ही गिफ्ट घेतलं. आता इथं द्वारकापासून अन्नपूर्णा लांब झालं. मग जाऊ दे, आता त्याचा बर्थडे ला मी नाही जाऊ शकलो, बट उद्या देतो त्याला मी गिफ्ट. आम्ही चाललो आता द्वारकामध्ये, या काही समोरच आहे.
हे असलं गाणं लाईट येते इथं, लाईटच चांगली येत नाही.
मम्मी चिखलीला मग पप्पा.
असं हा.
शिवन्या, लागेल बरं का तुला.
तो इधर सूप आया है, ये देखो. चॉप्सी द्या आम्हाला, आम्ही खाणार आधी. ए चॉप्सी तिकडं आहे बघ, आमच्या नको. हॅलो, तर इथं बघा, इथं मंचा सूप आलेला आहे आणि इथं काय घाण पाण्यात पोरं खेळतात, हे नाचतच बसलंय. त्यानंतर इथं स्त्री बघा, सगळे इथं काठीत खेळतात, पाणी उडवा उडवी घाण कसं काय खेळतात काय माहिती. इथं आला आहे मसाला पापड. त्यानंतर आम्ही खेळतोय झोका, म्हणजे जिजा झोका खेळते आणि आम्ही तिच्या मागून उड्या मारतोय. शिवन्याला आता लय खतरनाक लागला. तिथं बघा हा शंभू कसा इकडून तिकडं चाललाय, नुसता आमचं ऐकतच नव्हता. हा पण गेला पाण्यात खेळायला. त्यानंतर इथं सगळ्यांनी बिस्किट खाल्लं, कारण की तिथं नावावरून ते नाही का नाव असतं त्याच्यावरून भांडणं होती. मग त्याच्यानंतर आम्ही आमचं जिथं डिनर आलं आणि इथं आम्ही सगळे हे करतोय. यश तर बघा डायरेक्ट रोटीवर तुटून पडला आहे. त्यानंतर आणि इथं सगळे वेटर आम्हाला हे वाढतात ते काय ते काय म्हणतात भाजी.
करा, आपली गाडी दिसते ती जरा बघितली.
आणि मग आम्ही सगळे खायला लागलो, पण इथली भाजी खूप चांगली होती, आम्हाला इथं खूप मजा आली.
ही दोघं तिथंच रोडला ओरडतात, पशा भाऊ, पशा काका आहे, पशा काका आहे, पशा काका आहे. मग पशा काकाने काच ओपन केली
त्यानंतर मग हे
तिचा
आणि
खाऊन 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 मग पोट भरलं.
व्हिडिओ टाका त्यावर पशा काका पशा ब्लॉग मध्ये बरं.
त्यानंतर मग आम्ही खेळायला लागलो इथं झोका, असलं जोरात झोका देत होतो यश तर असंच मजा यायला लागली त्याला.
शिवन्या, लागेल बर का तुला.
त्यानंतर इथं बघा परत एकदा मसाला पापड सारखं सारखं. <laughs> तर मग बघा तुम्ही मसाला पापड आम्ही कसा खातोय, तर वेगळंच असतं काहीतरी. त्यानंतर तर मसाला पार्टी म्हणजे सॉरी मसाला पापड पार्टी सुरू आहे.
मला मिळतच आहे.
यश म्हणतोय मी कुठे, तो तिकडं बसला होता. त्यानंतर इथं जिजाला त्यांच्या सोसायटीमधले फ्रेंड भेटले होते.
मला जात होती.
गुलकंद फ्लेवरचा काय का आईस्क्रीम आहे?
कलाकंद, कलाकंद.
होय.
आईस्क्रीमचा केक आणला पाहिजे.
देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक. ही बघ तवा.
नाव काय लिहिलंय सांगू स्वाती? नाव स्वाती लिहिलंय.
ते बघ, त्याला उचलू दे, तो छोटा आहे ना. धर रे बायू ए.
ज्याच्या मम्मीचा बर्थडे त्याच्याच पोराने उचलायचं.
मम्मी, कर ना चालू राव.
हे चला ना.
हे जा.
ए श्री, चल इकडे.
इकडे बघ, हे उचलायचं नाही. नाही नाही तर अहो कापड तर तो गायबच होता. त्याला उचलू दे, नाही तर तो तासभर नाही तर तो उचलून कोणी हात लावणार.
नाही, त्याच्यासाठी मी उचलणार.
श्रीने खाल्लंय आता.
सगळ्यांच्या त्याला पाणी वाढायचं.
ए पोरं.
हे इकडे.
किती येडा आहे.
जाओ. ए, जा गं.
होता एवढा वेळ एक उभा घेतला थोडासा.
नको मला.
तुझ्या आहे पाय खाली. एकदाच खा स्वातीला. यश, ए यश, मम्मीला खा. तुमच्या तिघांचं काय चालू आहे?
शिवन्या, फोटो काढ गं पहिला.
हात फुट चांगला. इकडे दे रुमाल.
चॉकलेट आणायचा होता.
अरे नव्हता, पण छान असेल आपण.
बुवा पोकारली धर. बुवा पोकारली त्यांनी म्हण.
अरे, फोटो तरी काढ. फोटोच नाही काढला.
घे बाई. वाकडा तिकडा करत तर झाला का नाही? का आता पण नाही काढला? बाद झालं बाई, योग काढला नाही काढला.
धरा, हे धरा ब्लॉग.
हे तुझ्या बापाने काढला होता का आता?
ओ, रेकॉर्ड होतोय.
नको ना कॅमेरा हलवू.
माकडाचं काढलंय काय माकडा?
वाकडं नको काढू, असं काढ. एक इकडं बघ, इकडं बघ. आता मला काढू दे, मी काढला बस, तू खाऊ नको.
श्री, श्री, थांब जरा, बघतेस तुझ्याकडं.
अगं बघ ना, काढ ना.
दे इकडं.
हा, काढ ग.
Click, click, Shivanya, click. Okay, done.
करू का स्टॉप?
तर काल हे गिफ्ट राहिलं होतं, मी त्याला दिलं नव्हतं कारण की तो आम्हाला भेटला नाही. आम्ही तसंच घरी निघून आलो. आज मी त्याला स्कूलमध्ये हे गिफ्ट देणार आहे, मग देऊया आता. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.